नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, रात्री 1च्या सुमारास मराठ्यांचा जो जनसागर आहे तो अंतरवालीच्या दिशेने निघताना तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या लांबच लांब रांगा या हायवेवरती आहेत. मराठे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आरक्षणासाठी जी लढाई आहे ती लढाई लढण्यासाठी आपल्या गावाकडून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी अंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या लांबच लांब रांगा या ठिकाणी आहेत. आपल्या मुलांचं जे भवितव्य आहे ते घडवण्यासाठी, म्हणजेच की जी मराठा आरक्षणाची लढाई मनोजदादा जरांगे पाटील यांनी हाती घेतलेली आहे त्याला पाठबळ देण्यासाठी खेड्यापाड्यातून जे मराठे अंतरवाली सराटीच्या दिशेने निघणार आहेत आणि तेथून नंतर दादांच्या सोबत ते मुंबईला जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता हा प्रचंड जनसमुदाय जो की मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी हा अंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता ही लाईव्ह दृश्य आहेत मित्रांनो, ही रात्री 1 वाजायच्या सुमारासची ही दृश्य आहेत.